अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डीत भल्या पहाटे दुहेरी हत्याकांड करत दहशत माजवणाऱ्या दोन आरोपींच्या पोलिसांनी यातील एक आरोपी किरण सदाफुले याला घटनेच्या काही तासात अटक करण्यात ता आली होती तर दुसरा आरोपी राजू माळी उर्फ शाक्या याला काल संध्याकाळी या अटक करण्यात पोलिसांना यश आलंय शाक्या उर्फ राजू माळी हा गेल्या छत्तीस तासांपासून पोलिसांना चकवा देत होता त्यानंतर आज शिर्डी शहराच्या काटेरी झुडपात लपून बसलेला असताना त्याला स्थानिक गुन्हा शाखेच्या विशेष पथकाने पकडलंय या दोन्ही सोमवारी पहाटे साई संस्थांमध्ये ड्युटीत येणारे सुभाष घोडे आणि ड्युटीवरून घरी जाणारे नितीन शेजूळ यांच्यावर धारदार शस्त्राने वार करत त्यांची निगृण हत्या केली होती तसेच कृष्णा देहरकर यांना देखील गंभीर जखमी केले होते पकडण्यात आलेल्या आरोपींनी दारूच्या नशेत लूट करण्याच्या उद्देशाने हे कृत्य केल्याची प्राथमिक कबुली दिली असल्याचं पोलिसांनी सांगितलंय या दोन्ही फरार आरोपींना पकडण्यासाठी जिल्ह्यातील पोलीस बल कामाला लागले होते घटनेच्या दिवशी किरण सदाफुले याला तर काल रात्री मोठ्या शिताफीने राजू माळी उर्फ शाक्या या सराईत गुन्हेगाराला पकडण्यात पोलिसांना काल यश आल्याचं अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलू यांनी माहिती दिली आहे शिर्डीमध्ये जो खुनाचा गुन्हे दाखल झालेले होते काल त्यामध्ये दोन आरोपी हे पोलिसांना निष्पन्न झाले होते त्यापैकी किरण सदापुले या आरोपीस कालच अटक करण्यात आली होती त्याचा आज पोलीस कोठडी रिमांड देखील घेण्यात आलेला आहे त्याचबरोबर जो त्याचा दुसरा साथीदार होता राजू उर्फ शाख्यामाळी याला आज आत्ता काही वेळापूर्वीच ताब्यात घेण्यात आलेला असून त्याचे अटकेबाबतची पुढील कार्यवाही व तपास शिर्डी पोलीस करत आहेत काय कबुली त्यांनी दिली आहे का कशामुळे हा गुन्हा गेला तुम्ही हा गुन्हा प्राथमिकदृष्ट्या प्राथमिक तपासाच्या माहितीमध्ये प्राथमिक जी माहिती त्यांच्याकडून घेण्यात आली त्यामध्ये त्यांनी दारू पिऊन हे गुन्हे केलेले आहेत याबाबत अधिक सखोल तपास सुरू असून त्याबाबत पुढील तपास सुरू आहे आरोपी हा काल सकाळपासूनच पोलिसांना चकवा देत होता तो शिर्डी आसपासच्या शिर्डीच्या आसपास भागातील जे काटवण आहेत त्याचबरोबर शेत वेगवेगळी वेग शेत आहेत त्या ठिकाणी लपून छपून वावरत होता या ठिकाणी एल स्थानिक गुन्हे शाखा शिर्डी पोलीस स्टेशन व एच डी पी ओ ऑफिस शिर्डी या ठिकाणच्या विविध टीम ह्या काम करत होत्या त्यांना आज संध्याकाळी त्या दुसऱ्या आरोपीला पकडण्यामध्ये यश आलेलं